नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी दुबईमध्ये आता मजेत आहे, कारण तब्येत व्यवस्थित सावरलेली आहे. थोडासा विकनेस जाणवतोय, अजून आवाजावरचा परिणाम आहे तो पूर्णपणे गेलेला नाही आहे, पण जो थकवा जाणवत होता तो आता बराच बरा आहे. त्यामुळे तुमच्याशी संवाद साधायची परत एकदा मला खुमखुमी आलेली आहे. विषय जरा वेगळा आहे म्हणून तो जरा सविस्तरपणे मांडायचा प्रयत्न करतो, पण त्याच्या अगोदर सबस्क्राईब करा चॅनल, बेल आयकॉनवरती टच करा की जेणेकरून आपल्यातला संवाद कायम राहील. आजचा विषय थोडासा सविस्तर मांडण्याचं कारण असं आहे की ऑस आत्ता नुकतीच अमेरिकन खुली स्पर्धा झाली, टेनिसची मी म्हणतोय, ग्रँड स्लॅम, जी शेवटची ग्रँड स्लॅम असते ती स्पर्धा झाली आणि त्या स्पर्धेमध्ये एक भावनिक दृश्य मला बघायला मिळालं. ते असं होतं की ज्या खेळाडूंनी अगोदर फ्रेंच ओपनमध्ये, कोको गॉफबद्दल मी बोलतोय, अमेरिकेची खेळाडू, की जिनी फ्रेंच ओपनमध्ये अप्रतिम खेळ करून ग्रँड स्लॅमचं विजेतेपद मिळवलं, त्या खेळाडूला नाओमी ओसाका, जी स्वतः चॅम्पियन राहिलेली, ग्रँड स्लॅम जिंकलेली खेळाडू आहे, जपानची खेळाडू आहे, तिने क्वाड प्री क्वार्टर फायनल मॅचमध्ये अगदी दोन सेटमध्ये तिला आरामात हरवलं. कोको गॉफ ही मायदेशात खेळत होती, ती चॅम्पियनशिप जिंकणार असा लोकांनी अटकळ लावलेली होती आणि त्यामुळे अपेक्षांचं एक प्रचंड ओझं हे कोको गॉफला जाणवत होतं आणि त्यामुळे त्या अपेक्षांच्या ओझ्यामध्ये आपण पूर्ण पडलो नाही म्हणून तिला तो सामना हरल्यानंतर प्रचंड रडायला यायला लागलं. नॉर्मली ग्रँडस्लॅममध्ये जेव्हा तुम्ही मॅच जिंकता तेव्हा विजेत्या खेळाडूचा खेळाडूची मुलाखत ही कोर्टवरती घेतली जाते. त्यामुळे नाओमी ओसाकाची मुलाखत घेतली जाणार होती आणि त्याला नाओमी ओसाका उठली आणि ती कोको गॉफकडे गेली. एखाद्या मोठ्या बहिणीसारखं तिने तिच्या खांद्यावरती हात ठेवला आणि ती म्हणली, अगं जीवन खूप मोठं आहे, खेळ खूप छोटा आहे, त्यामुळे एका सामन्याच्या पराभवानंतर एवढं मनाला लावून घेऊ नको. आणि दुसरी गोष्ट ती म्हणली की चल माझ्याबरोबर ऑनकोर्ट बोलायला चल, जे बोलायचंय जे रडायचंय ते ऑनकोर्ट संपव आणि शांत मनाने घरी जा. घरी जाऊन एकट्याने आपल्या खोलीमध्ये बसण्याचा त्रास नंतर काय होतो, निराशेच्या गर्तेत तुम्ही कसे सांभा पडता सापडता, या गोष्टींचा अनुभव मी घेतला आहे. प्लीज असं करू नको असं म्हणून तिने तिला जवळ घेतलं आणि तिला चक्क बोलायला नेलं. कोको गॉफ त्याच्यानंतर मुलाखत म्हणजे छोटीशी मुलाखत देताना सुद्धा खूप रडली, पण त्या प्रसंगामध्ये हे दिसून आलं की मैदानावरती तुम्ही एकमेकांवरती तुटून पडायचं असतं, कुरघोडी करायचा प्रयत्न करत असतो, सामना संपल्यानंतर ती कटुता ठेवायची नसते. हीच गोष्ट मला टेनिसची खूप आवडते, कारण रफेल नादाल, रॉजर फेडरर मैदानावरती एकमेकांवरती कुरघोडी करायचे, मरे जोकोविच हे चौघंजण जे होते, काय गोल्डन इरा होता तो टेनिसचा. खरंच तुम्हाला सांगतो, मला खूप त्याचा त्याचा खूप माझ्या मनावरती प्रभाव आहे, एक खेळाडू, एक खेळप्रेमी म्हणून. परंतु हे सगळेजण मैदानाबाहेर एकमेकांशी किती सुंदर पद्धतीने वाट वागायचे. नदालनी त्याची अकॅडमीचं उद्घाटन करायला कोणाला बोलवलं? रॉजर फेडररला. इवन जेव्हा नदालचा फ्रेंच ओपनच्या सेंटर कोर्टवरती सन्मान होणार होता तेव्हा जोकोविच, मरे आणि फेडरर किती प्रेमाने त्याच्या त्या आनंद आणि कौतुक सोहळ्यामध्ये सहभागी झालेले होते. या गोष्टी मला मनापासून आवडतात. आणि याच्यामध्ये जो मुद्दा मला मांडायचा आहे तो मुद्दा असा आहे की आदर ही गोष्ट अशी आहे की आदर देताही यायला पाहिजे, आदर घेताही यायला पाहिजे. ज्या लोकांना आदर देता येत नाही आणि फक्त आदर घ्यायची सवय आहे ते नंतर तोंडावरती कसे पडतात हे आपण सगळ्यांना सगळ्यांना माहिती येते. मला भारत पाकिस्तानवरती यायचं आहे थोडंसंच, मला काय त्याचा परत मी तुम्हाला प्रॉमिस केलेलं आहे भारत पाकिस्तान सामन्याचा अहवाल मी सादर करणार नाही. पण एकोणीसशे एकोणनव्वद सालापासून मी भारत पाकिस्तानचे सामने कव्हर करत आलेलो आहे. त्यावेळेला इम्रान खान हा पाकिस्तान संघाचा कप्तान होता आणि आपल्या संघाचे सुद्धा गावस्कर म्हणा किंवा ते अगोदरच्या काळामध्ये कपिल देव यांच्यासारखे दिग्गज, अझरुद्दीन यांच्यासारखे दिग्गज खेळाडू हे त्यावेळेला भारतीय संघाचे कप्तान होते. आणि त्यावेळेला सुद्धा सामन्यामध्ये एक जबरदस्त थरार असायचा. तो थरार, ती धार अनुभवायला मी भारत पाकिस्तान सामन्याकडे आकृष्ट व्हायचो आणि तो थरार, ती धार दोन हजार सहा सालापर्यंत होती. आणि याच्यामध्ये जो जी गोष्ट मी म्हणली की तुम्हाला आदर देता यायला पाहिजे, तुम्हाला आदर घेता यायला पाहिजे. दोन हजार सहाचा प्रसंग आहे जेव्हा भारताचा संघ पाकिस्तानच्या दौऱ्यावरती गेलेला होता तेव्हा इम्रान खान यांनी जे चॅरिटी हॉस्पिटल उभारलेलं आहे, शौकत खानम हॉस्पिटल, आपल्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ, त्या हॉस्पिटलमध्ये सचिन तेंडुलकर, राहुल द्रविड या सगळ्यांना आपण बोलवलं होतं आणि त्यांना स्वतः फिरून त्यांनी ते हॉस्पिटल दाखवलेलं होतं. आदर द्या, आदर घ्या. म्हणून इम्रान खान ग्रेट क्रिकेटर तर ते होतेच, पण ग्रेट माणूस म्हणूनही त्यांच्याबद्दल आदर वाटायचा. इंजमाम उल हकचा पोरगा हा सचिनचा फॅन होता. इंजमाम उल हकनी ही गोष्ट सचिनला अत्यंत शांतपणे सांगितलेली होती. सचिननी ती खिलाडू पद्धतीने स्वीकारलेली होती आणि त्याच्या पोराबरोबर फोटो काढला होता, सही केलेली, त्याला छोटी बॅट दिली होती. आदर देता यायला पाहिजे, आदर घेता यायला पाहिजे. दोन हजार सहा दोन हजार आठ नंतर खास करून मला असं वाटतं इंजमाम उल हक कॅप्टन होता तोपर्यंत या सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या. त्याच्यानंतर तो आदर हा संपूर्णपणे रसातळाला गेलेला आहे. <coughs> रिसेंट पास्टमध्ये विराट कोहलीने सुद्धा बाबर आझमला त्याच्या खराब बॅटिंगच्या काळामध्ये सपोर्ट केलेला होता की बाबा रे, बॅड पॅच सगळ्यांना येतो, तुला येतो, मला येतो, सगळ्यांना येतो, त्यामुळे खच्ची होऊ नको, तू एक दर्जेदार बॅट्समन आहे, लवकरच तुझ्या बॅटमधनं चांगल्या धावा निघतील. ह्या गोष्टी भारत पाकिस्तान खेळाडूंमध्ये व्हायच्या. परंतु दोन हजार चार, दोन हजार सहा, दोन हजार आठ आणि याच वर्षी दोन हजार पंचवीस साली असे चार पाकिस्तानचे दौरे मी तिकडं जाऊन केलेले आहेत. त्याच्यानंतर हे कळतंय की ती आदराची भावना आता खेळाडूंमध्ये, पाकिस्तान क्रिकेट बोर्डामध्ये अजिबात नाही आहे. आणि पुढं जाऊन तर मी असं म्हणेन की तो आदर त्यांना देताही येत नाही आहे, तो आदर त्यांना घेताही येत नाही आहे. कारण एक अनागोंदी कारभार ज्याला म्हणता येईल तसा अनागोंदी कारभार त्यांच्या देशामध्येही आहे आणि त्याचबरोबर त्यांच्या क्रिकेटमध्ये सुद्धा आहे. त्यामुळे क्रिकेट हे झपाट्यानं रसातळाला गेलेलं दिसतंय. <clears throat> Pakistan संघातला शाहीन शाह आफ्रिदी किंवा हॅरिस राऊफ सारखा एखाद दुसरा खेळाडू आहे की ज्याच्याकडे निदान भारतातले काही खेळाडू कटाक्ष तरी टाकतील, बाकी खेळाडूंच्या I contact करायचा सुद्धा संबंध नाही, कारण या खेळाडूंना आदर देता येत नाहीये, आदर घेता येत नाहीये. या सगळ्या प्रकरणामुळे असं दिसतंय भारत पाकिस्तान संबंध गेल्या काही दिवसामध्ये यो अत्यंत भयानक कारणांसाठी संपूर्णपणे ताणले गेलेले आहेत आणि ज्याला भारत सरकार अजिबात का कारणीभूत नाहीये. पाकिस्तान संघाने वेळोवेळी केलेल्या चुकांचे हे परिणाम भोगायला लागत आहेत. शेवटचा मुद्दा एवढाच म्हणतो, एक लक्षात घ्या मित्रमैत्रिणींनो, समजा बॉस नाठाळे, येडा आहे, त्रास देतोय, उगाचच त्रास देतोय, तुम्ही जॉब बदलू शकता. समजा एखादी गाडी, एखादी स्कूटर सारखं काहीतरी काम काढतीये, इंजिनाला त्रास होतोय, तुम्ही स्कूटर किंवा गाडी बदलू शकता. त्या सहजतेनी, त्या शक्यतेनी तुम्हाला शेजारी बदलता येत नाही. पाकिस्तान हा आपला शेजारी आहे आणि हीच गोष्ट सर्वात मोठी त्रासाची आहे. त्यामुळे पाकिस्तानचा दौरा करून आल्यानंतर कळतंय की या देशामध्ये अराजक म्हणजे काय आहे हे स्पष्ट बघायला मिळतं. त्यामुळे नजीकच्या भविष्यकाळामध्ये याच्यावरती सोल्युशन येणार नाहीये, आदर देता येणार नाहीये, आदर घ्यायची तर बातच लांब राहिली. हे विचार तुमच्यापर्यंत मांडावे म्हणून केवळ मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला या विचारांबद्दल काय वाटतं मला जरूर सांगा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचं कारण असं आहे की एक काळ असा होता की मैदानावरती तुटून पडणारे खेळाडू मैदानाबाहेर एकमेकांची छान वागायचे, मैत्री टिकवायचे. मी प्रसंग बघितलेले जेव्हा वसीम अक्रम कोचावरती बसला आणि खाली झहीर खान, आशिष नेहरा, लक्ष्मीपती बालाजी हे खाली बसलेत आणि वसीम अक्रम त्यांना फास्ट बॉलिंगचे धडे देतोय. मी हाही सीन पाहिलाय की सचिन तेंडुलकर वरती बसलाय आणि पाकिस्तानचे नवखे खेळाडू हे खाली बसलेत आणि सचिन त्यांना Art of test match batting हे समजावून सांगतोय. आता जर का तुम्ही पाहिलंय तर शाहिद आफ्रिदीसारखा खेळाडू उचलली जीभ लावली टाळ्याला या पद्धतीने वाटेल ते बोलतो. त्यामुळे ऑलरेडी जे संबंध खराब झालेले आहेत त्याला अजून तळ गाठायला वेळ लागत नाही आहे. आणि परत सांगतो, याला भारत कारणीभूत नाही आहे याची पूर्ण मला कल्पना आहे. त्यामुळे दया माया अजिबात वाटत नाही आहे. भारतीय संघ परत एक पाकिस्तान विरुद्धचा सामना खेळण्यासाठी सज्ज झालेला आहे आणि बॅटनी आणि त्याचबरोबर अपशब्द न उच्चारता ठणकावून जो संदेश द्यायचा आहे तो देण्यासाठी भारतीय संघ तयार झालेला आहे. Bye bye.